आपण आता नफा तोटा या विषयावरची काही उदाहरणं सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, 140 रुपयांना एक या भावाने 3 चित्र विकत घेतली. जर चित्र विकताना 90 रुपये नफा झाला असेल तर एकूण विक्री किंमत किती? आता इथे बघा, जेव्हा चित्र विकत घेतली आहेत, विकत घेतली म्हणजे खरेदी केली आहेत, त्यावेळेला 140 रुपयांना एक हा भाव आहे आणि या भावाने 3 चित्र घेतली आहेत. म्हणजे एकूण खरेदी किंमत कशी येईल? तर एकूण खरेदी किंमत ही 3 गुणिले 140, कारण 3 चित्र आहेत. 3 गुणिले 140, 14 त्रिक 42, म्हणजेच उत्तर येणार आहे गुणाकाराचं 420 रुपये. तर 420 रुपये ही आपली एकूण खरेदी किंमत झालेली आहे. आणि आता इथे विक्री किंमत नाही दिलेली, तर नफा दिलेला आहे आणि विक्री किंमत विचारलेली आहे. तर नफा किती आहे? तर नफा आहे 90 रुपये. आता 90 रुपये नफा झाला याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ आपण जेवढे रुपये खर्च केले त्याच्यापेक्षा 90 रुपये जास्त मिळाले. खर्च केलेले रुपये आहेत 420 आणि त्याच्यापेक्षा 90 रुपये जास्त मिळाले, म्हणजे 420 मध्ये जर 90 रुपये मिळवले तर जे काही उत्तर येईल ती माझी विक्री किंमत असेल. 420 मध्ये 90 मिळवले की येतात 510, तर 510 ही विक्री किंमत झाली. आता ही एक पद्धत झाली गणित सोडवायची. दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला जे नफा काढायचं सूत्र माहिती आहे ते सूत्र वापरायचं आहे. नफा बरोबर विक्री वजा खरेदी. मग आता आपण इथे सगळ्या किमती घालूया. नफा आहे 90, 90 बरोबर विक्री वजा 420. म्हणजेच विक्री ही अशी गोष्ट आहे की ज्यातून 420 रुपये वजा केले की 90 उरतात. म्हणजेच विक्रीची किंमत काय असेल? तर विक्री किंमत बरोबर 420 अधिक 90, 420 अधिक 90 येतात 510. म्हणजेच एकूण विक्री किंमत झालेली आहे 510 रुपये. आता आपण जे आत्ता गणित सोडवलं हेच गणित मी थोडंसं बदलून सोडवणार आहे. म्हणजे बघा की गणिताच्या शब्दांमध्ये जर थोडासा बदल केला तर गणित आपण सोडवताना काय बदलायचं हे आपल्या लक्षात येईल. आता गणित जे आधीचं होतं तेच आहे, पण या गणितामध्ये मी थोडासा बदल केला आहे. काय बदल केला आहे? तर दुसरं वाक्य लिहिताना मी असं लिहिलंय की जर चित्र विकताना प्रत्येक चित्रामागे 90 रुपये नफा झाला असेल तर एकूण विक्री किंमत किती? आधी जेव्हा आपण उदाहरण सोडवलं त्यावेळेला आपला एकूण नफा 90 रुपये होता.
आता इथे काय झालंय तर आता प्रत्येक चित्रामागे 90 रुपये नफा आहे. 3 चित्र आहेत आणि प्रत्येक चित्राच्या वेळेला प्रत्येक चित्र विकताना 90 रुपये नफा झालेला आहे. मग आपण आता गणित सोडवताना आपली खरेदी किंमत आधीच्या सारखीच येणार आहे, 3 गुणिले 140 बरोबर 420. पण नफा मात्र आपला बदलणार आहे. नफा येणार आहे 3 गुणिले 90, कारण 3 चित्र आहेत आणि प्रत्येक चित्रामागे 90 रुपये नफा झालेला आहे, म्हणून 3 गुणिले 90, 9 त्रिक 27, म्हणजेच गुणाकाराचं उत्तर येणार आहे 270. तर आपला नफा झालेला आहे 270 रुपये. आता इथे नफा झालेला आहे म्हणजे विक्री किंमत ही खरेदीपेक्षा 270 रुपयांनी जास्त असणार. मग 420 आणि 270 यांची बेरीज केली तर आपल्याला विक्री किंमत मिळेल. दुसरी पद्धत म्हणजे नफा बरोबर विक्री वजा खरेदी, आणि सगळ्या किमती घातल्या की ते असं दिसेल 270 बरोबर विक्री वजा 420, म्हणजेच विक्री बरोबर 420 अधिक 270. आणि बेरीज करायला सोपं आहे, 400 आणि 200 होतात 600, 20 आणि 70 होतात 90, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 690. आणि म्हणून एकूण विक्री किंमत किती आहे तर 690 रुपये ही एकूण विक्री किंमत आहे. आता आपण थोडंसं जी वरची ओळ आहे तिकडे बघूया की 270 बरोबर विक्री वजा 420, आणि मग त्याच्या पुढच्या ओळीवर आपण असं म्हणालो की विक्री बरोबर 420 अधिक 270. तर आता काही काही वेळेला काय होतं की अशी जी ओळ पाहिली 270 बरोबर विक्री वजा 420, अशी ओळ पाहिल्यानंतर मग विक्री बरोबर काय, म्हणजे नक्की काय करायचं, बेरीज करायची, वजाबाकी करायची, 420 आणि 270 यांची नक्की काय आकडेमोड करायची याचा गोंधळ व्हायला लागतो. म्हणजे 420 आणि 270 यांची बेरीज करायची आहे का वजाबाकी करायची आहे की नक्की काय करायचं आहे, असा जेव्हा गोंधळ होतो त्यावेळेला काय करायचं की आपण बाजूला अतिशय सोपे असे आकडे घेऊन आकडेमोड करून पाहायची. म्हणजे एक अंकी संख्या घ्यायच्या आणि एक छोटंसं उदाहरण आपण बाजूला सोडून पाहायचं. उदाहरणार्थ 4 बरोबर प्रश्नचिन्ह वजा 6, म्हणजेच काय तर 4 म्हणजे किती वजा 6. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10तून 6 गेले की 4 येतात. पण हे उदाहरण जर माझ्यासमोर असं असतं की 4 बरोबर किती वजा 6, तर मी काय केलं असतं, तर आता मला उत्तर तर 10 यायला पाहिजे, म्हणजे मग मी 6 आणि 4 याची बेरीज केली असती. म्हणजे आता मला कळलं की जेव्हा असं लिहिलेलं असतं त्यावेळेला मी 6 आणि 4ची बेरीज करून 10 हे उत्तर काढते.
आता हे बघितलं, हे छोटे अंक घेऊन करून पाहिलं की आपल्या लक्षात येतं की या दोन्हीची बेरीज केल्यावर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मग ते बघायचं आणि तिथे जे केलं अगदी तसंच आपण आपल्या मोठ्या गणितामध्ये करायचं. म्हणजे बाजूला करून पाहायचं आणि आपल्याला खात्री झाली की आपण काय करतोय बेरीज वजाबाकी, की तिथे जे केलंय अगदी त्याचीच नक्कल आपण मूळ गणितामध्ये करायची. मग आता इथे 6 अधिक 4 असे केले होते, ते बघून माझ्या लक्षात आलं की विक्री बरोबर 420 अधिक 270 करता येतील. या दोन संख्यांची बेरीज करायला लागेल. कुठल्याही उदाहरणामध्ये जेव्हा असा गोंधळ होईल तेव्हा तुम्ही हे तंत्र वापरू शकता. पुढचं उदाहरण आहे, एक सायकल 250 रुपये तोट्याने 1730 रुपयांना विकली, तर ती सायकल किती रुपयांना विकत घेतली होती? इथे बघा तोटा दिलेला आहे आणि विकलेली कितीला आहे म्हणजे विक्री किंमत दिलेली आहे आणि ती सायकल किती रुपयांना विकत घेतली होती असं विचारलंय. विकत घेतली म्हणजे काय? विकत घेतली म्हणजे खरेदी केली. याचा अर्थ आपल्याला काय विचारलंय? याचा अर्थ आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. मग आता आपल्याला काय काय दिलेलं आहे तर विक्री आहे 1730 आणि तोटा आहे 250 रुपये. याचा अर्थ ज्या अर्थी तोटा झालाय त्याचा अर्थ खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त आहे आणि किती जास्त आहे तर जेवढा तोटा झाला तेवढी जास्त आहे. त्यामुळे आपण 1730 आणि 250 याची बेरीज केली तर आपल्याला खरेदी किंमत मिळेल. दुसरी पद्धत म्हणजे सूत्राचा वापर करायचा आहे. तोटा बरोबर खरेदी वजा विक्री. तोटा आहे 250, खरेदी आपल्याला काढायची आहे, वजा 1730. याचाच अर्थ खरेदी बरोबर 250 अधिक 1730. इथे जर काय करायचंय, बेरीज करायची आहे का नक्की असा गोंधळ झाला तर काय तंत्र वापरायचं ते आपल्याला माहिती आहे. या दोन्ही अंकांची बेरीज करूया. बेरीज करायला अगदी सोपी आहे. 1700 अधिक 200 1900 आणि 50 अधिक 30 बरोबर 80, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 1980 किंवा 1980. म्हणजेच आपली खरेदी किंमत, सायकलची खरेदी किंमत होती 1980 रुपये.